सरकारी रस्ता बंद केल्याने ग्रामस्थ संतप्त, रस्ता दुरुस्त करा अन्यथा तीव्र निषेध. Aurobindo Realty and Infrastructure Private Limited कंपनीच्या प्रशासनाने जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या मौजा किलोणी, बेलोरा, जेना, इजिमा 16 येथील रस्ते रात्रीच्या वेळी चोरट्या पद्धतीने खोदून बंद केले. त्यामुळे सरकारी मालमत्तेचे नुकसान झाले आहे. तसेच रस्ता बंद झाल्याने परिसरातील अनेक शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या संदर्भात भद्रावती पंचायत समिती माजी अध्यक्ष प्रवीण ठेंगणे तसेच बेलोरा ग्रामवासियांनी पत्रकार परिषदेत रस्ता दुरुस्त करून पूर्ववत न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्हा प्रशासन आणि कंपनी प्रशासनाला दिला आहे. ठेंगणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की 29 जानेवारीच्या रात्री 1:30 वाजता अरबिंदो कंपनीने जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेच्या ठरावाचे आणि टाकळी ग्रामपंचायतीच्या मासिक सभेचे उल्लंघन करून हा रस्ता बेकायदेशीरपणे खोदून बंद केला आहे. त्यामुळे किलोणी, बेलोरा, टाकळी, जेना, पानवडाळा, कांसा येथील ग्रामस्थ आणि प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांमध्ये अशांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि ग्रामस्थांच्या स्वाक्षरीने प्रकल्पग्रस्त समितीने सदर रस्ता दुरुस्त करून पुन्हा सुरू करावा आणि योग्य चौकशी करावी अशी मागणी करून कंपनी प्रशासनाविरोधात फौजदारी खटला दाखल करण्याची मागणी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, वरोरा उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली आहे. या गंभीर प्रकरणाची दखल न घेतल्यास आणि सुरू असलेले काम न थांबविल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रकल्पग्रस्त समितीने दिला आहे. पत्रकार परिषदेला भद्रावती पंचायत समितीचे माजी अध्यक्ष प्रवीण ठेंगणे, प्रकल्पग्रस्त समिती सदस्य जेना संगीता सुरेश देहारकर, सरपंच ग्रामपंचायत टाकळी, प्रदीप शंकर महाकुलकर, सरपंच गाव पानवडाळा, प्रभा मोतीराम बोढाले, सरपंच ग्रामपंचायत जेना, हेमंत धानोरकर आणि अनेक प्रकल्पग्रस्त शेतकरी, ग्रामस्थ आणि प्रकल्पग्रस्त समिती सदस्य उपस्थित होते.
Aurobindo Realty and Infrastructure Private Limited खुली व भूमिगत कोळसा खाण प्रकल्प बाधित सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, प्रकल्पग्रस्त समिती आणि प्रकल्प बाधित ग्रामस्थ शेतकरी या ठिकाणी प्रामुख्याने पत्रकार भवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या अवैधरित्या त्या ठिकाणी उत्खनन होत आहेत आणि शासनाच्या नियमांना, ठरावांना अवहेलना करून त्या ठिकाणी कंपनी प्रशासन बळजबरीनं शासकीय मालमत्तेचं नुकसान करत आहे, त्याची माहिती देण्याकरता आज आम्ही या पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेण्याकरता आलो होतो.
मूळ यामध्ये असा एक विषय की जो किलोनी बेलोरा जेना इजिमा सोळा जो रस्ता आहे जिल्हा परिषद अंतर्गत येणारा, तो रस्ता 29 जानेवारी 2025च्या मध्यरात्री 1:30च्या सुमारास कंपनी प्रशासनाने लपून छपून तो रस्ता खोदकाम केलेला आहे आणि त्याची पूर्व सूचना कोणत्याही ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषद बांधकाम विभागाला दिलेली नाही. आणि मुख्य म्हणजे तो रस्ता कापण्याची, खोदून काढण्याची परवानगी कोणीही त्या ठिकाणी दिलेली नाही. आम्ही स्वतः सर्व समितीचे सदस्य, सरपंच, शेतकरी, ग्रामस्थ यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली, खनिकर्म अधिकारी यांची भेट घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांना सगळ्यांना हा झालेला प्रकार निदर्शनास आणून दिला आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला असं कळलं की त्यांनी कुठलीही परवानगी त्या ठिकाणी दिलेली नाही. अशा पद्धतीनं Aurobindo Realty and Infrastructure Private Limited कंपनीचे प्रशासन त्या ठिकाणी अवैध उत्खनन करत आहेत आणि विनाकारण नाहक त्रास त्या ठिकाणी त्या जनतेला देत आहेत. आज तेवढा मोठा रस्ता त्या ठिकाणी खोदून काढलेला आहे. शासकीय मालमत्तेचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आज तो रस्ता त्या ठिकाणी बंद झाल्यामुळं पुढील 9 गावांचा येण्या जाण्याचा जे लोक आहेत ते बाधित झालेले आहेत. या ठिकाणी शेकडो लोकांना हा त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागत आहे. आणि मुख्य म्हणजे त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हाला खोटं उत्तर दिलेलं आहे की जिल्हा परिषद बांधकाम विभागाने आम्हाला परवानगी दिली, उपविभागीय वरोरा उपविभागीय अधिकारी वरोरा यांनी परवानगी दिली, परंतु त्यांचे पत्र आणि त्यांची थेट भेट घेऊन विचारणा केली असता त्यांनी कुठलीही अशा पद्धतीची परवानगी त्या ठिकाणी दिलेली नाहीत. आज आम्ही या ठिकाणी सर्व प्रकल्पबाधित ग्रामपंचायतीचे सरपंच, शेतकरी, ग्रामस्थ या ठिकाणी आपल्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की हा आवाज या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि जो अन्याय आमच्या ग्रामस्थांवर झालेला आहे आणि जी शासकीय मालमत्तेची नासधूस त्या कंपनीने केली तर त्यांच्यावरती दंडात्मक कार्यवाही होऊन तो रस्ता पूर्ववत होता त्या परिस्थितीमध्ये दुरुस्त करून त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावे, एवढी मागणी आम्ही या माध्यमातून तुमच्या मार्फतीने या ठिकाणी करत आहोत.
यावेळी Aurobindo Realty and Infrastructure Private लिमिटेडचे महाव्यवस्थापक म्हणाले, कोणत्याही नियमाचे उल्लंघन केले नसून प्रशासनाच्या नियमानुसार काम सुरू आहे, असे ते म्हणाले.